नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण तळोजा फेज टू मधील मंगला रेसिडेन्सी या गृहसंकुलामध्ये आहोत आणि या ठिकाणी सोसायटीचे संपूर्ण मेंबर जमलेले आहेत. शिवाय सोसायटीची बाजू मांडण्यासाठी सोसायटी सोसायटीचे ॲडव्होकेट चंद्रकांत निकम साहेब देखील जमलेले आहेत. शिवाय अ, सोसायटीचे या ठिकाणचे चेअरमन दीपक पाटील असतील तेव्हा त्यांचे सहकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, गुरुवारी ही बात बातमी केली होती आणि त्याच्यामध्ये र माही मानकामे आणि मिलिंद मानकामे यांनी बरेचसे आरोप सोसायटीवर केले होते. आपण त्याच वेळी बोलले होतो की ज्यांना कोणाला याच्यावर आक्षेप असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आणि त्यानंतर चेअरमन दीपक पाटील यांच्याशी जेव्हा आपण बोललो होतो तर त्यांनी सांगितलं की सोमवारी आम्ही आमची बाजू मांडू. खरं म्हणजे इथे आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी झाल्या, अ, आपल्याला त्या चर्चेमध्ये दिसून येतील. त्यांचं असं म्हणणं आहे की माही अ, मानकामे आणि मिलिंद मानकामे यांनी जे केलेले सर्व आरोप आहेत ते अतिशय चुकीचे आहेत आणि त्यामुळे त्यांची बाजू चुकीची आहे आणि आमची बाजू तुम्ही ऐकली पाहिजे. आणि त्यासाठी निश्चितच आपण Prabhat Parv दोन्ही बाजू आपण दाखवत असतो. आज त्यासाठी आपण त्यांची देखील बाजू ऐकणार आहोत. नक्की काय प्रकार आहे ते आपण त्यांच्या त्यांचे वकील आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, आपण खरं म्हणजे जी अ, बातमी पाहिलेली आहे त्याच्यामध्ये पुष्कळ आरोप केलेले आहेत. त्याच्यामध्ये खरं म्हणजे त्यांचा पजेशनचाच अ, विषय दिसतो, जो फॅमिली कौटुंबिक वाद आहे. परंतु कौटुंबिक वादाचं कारण दाखवून सोसायटीमध्ये अ, जो प्रकार दाखवला, जे, अ, अतिशय संपूर्ण घाण त्या प्रत्येक फ्लॅटमध्ये दिसत होती ती त्यांनी दाखवली. अ, त्याच्यानंतर कशी अडवणूक केली जाते साफसफाई करण्यापासून आम्हाला ती त्यांनी दाखवली. शिवाय त्यांनी असा आरोप केला की जी सोसायटी मुळात जी फॉर्म झालेली आहे ती देखील इलिगल आहे असं देखील अ, त्यांनी बोलून दाखवले. खूपसे आरोप त्यांनी केलेले आहे आणि तुमचं म्हणणं ते आरोप चुकीचे आहे. तुमच्याकडे नेमका कुठल्या मुद्द्यांच्या आधारे आपण म्हणू शकाल की बाबा हे आरोप चुकीचे आहे? चला, अगोदर प्लीज थोडीशी ओळख द्याल का?
मी संस्थेचा ॲडव्होकेट चंद्रकांत निकम.
परत एकदा.
आज मंगला रेसिडेन्सी ही तलोजा संस्थेमधील एक आपल्या न्यूज फ्लॅश झाली होती की त्या संस्थेत काही रूम्सवर डिस्प्यूट आहे आणि त्याच्यासोबत त्या घरामध्ये काही घाणेरडे प्रकार आहेत किंवा त्यातला काही साफसफाई झाली नाही.
ओके. घाण दिसली होती,
तर आपल्या सर्वांना न्यूज रिपोर्टर हे दोन्ही बाजू दाखवणं त्यांचं पहिलं बेसिक कर्तव्य आहे. तर ते न्यूज रिपोर्टरनी पहिली प्रथम बाजू त्यांनी त्यांची दाखवली आणि ते दाखवताना आपल्या संस्थेचे जे प्रमुख असतात, अध्यक्ष, सचिव, यांची बाजू त्याच्यात मांडल्या नसल्यामुळं आज ह्या तलोजामधल्या सगळ्यात उत्तम सोसायटी, सर्वश्रेष्ठ अशी सोसायटी ज्यामध्ये अम्युनिटीज सर्व काही ज्या भेटलेल्या आहेत अशा तलोजामध्ये पहिली सोसायटी असलेली मंगला रेसिडेन्सी ही नावारूपाला आलेली आहे. आणि ह्यासाठी संस्थेचे जे सभासद आज घामातून पैसे मेंटेनन्स देऊन आज एकदम टॉपची सोसायटी म्हणून दाखवली जाते आणि आहे. हे स्वतः आपले पत्रकारसुद्धा तुम्हाला आता लाईव्ह दाखवतील की त्यांचं एंट्रन्स, त्यांचे स्विमिंग पूल आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या तलोजाच्या एरियामध्ये अशी कुठलीही सोसायटी अतिउत्तम मेंटेन करणारी ही एकमेव सोसायटी म्हटलं तरी हरकत नाही.
मी बोललो देखील होतो.
आता आमच्या नजरेस आली की सात दिवसापूर्वी काहीतरी फ्लॅश केले आणि संस्थेची कुठली बाजू मांड न मांडता त्यांनी आपल्या संस्थेतल्या काही बाबी दाखवण्याचा केला. त्यातला पहिला त्यांनी आरोप केला की त्यांची ती प्रॉपर्टी आहे. आता आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारतामध्ये सगळ्यात कायदे प्रत्येक गोष्टीला बनवलेले आहेत. आता जीवनाचा कुठल्याही व्यक्तीचा अधिकार म्हणून जर एखादी त्यांनी फ्लॅट विकत घेतली असतील तर त्याला नोंदणी कायद्याप्रमाणे त्याला दस्त नोंदणी करणं बंधनकारक आहे आणि जोपर्यंत त्याला नोंदणी होत नाही तोपर्यंत त्याला कायदेशीर अधिकार क्रिएट होत नाही. आणि जर त्या एखाद्या व्यक्तीने त्यांच्यावर दाखवले की हे माझे फ्लॅट्स आहेत तर असं जाणारा येणारा व्यक्ती त्याच्यावर अधिकार दाखवू शकत नाही. त्यासाठी सोसायटीचा सहकारी कायदा एकोणीसशे साठ मधील त्याला संस्थेच्या सेक्शन बावीस खाली सभासद होणं गरजेचं असतं. जोपर्यंत तो सभासद होत नाही तोपर्यंत तो त्या सोसायटीच्या गेटमधून सुद्धा आत एंट्री करू शकत नाही. हा बेसिक प्रिन्सिपल आहे. इव्हन जर सोसायटीच्या गेटमध्ये एखाद्याला एंट्री करायची असेल तर सर्वप्रथम सेक्युरिटी आणि चेअरमन सेक्रेटरीच्या परवानगीनं त्या पर्टिक्युलर त्यांच्या ठिकाणीच जाण्याचा अधिकार असतो. तर इथे त्या बेसिक घटनेचं उल्लंघन झालेलं आहे. संस्था स्थापन ही कायदेशीर प्रक्रिया एम सी एस ॲक्टमधली जी रूल्स नाईन आहे त्याप्रमाणे संस्थेचे सिडकोचे निबंधक उपनिबंधक यांच्याकडे प्रॉपर प्रक्रिया झाल्यानंतरच ही संस्था नोंदणी झालेली असते. आणि असं कुठल्याही पद्धतीनं गैरनोंदणी जो त्यांनी मुद्दा केला आहे असा गैरनोंदणीचा प्रकार नाही. आम्ही तरीही बोलतोय, तुम्हाला जर त्याच्यावर डाऊट असेल तर त्याच्याकडे तुम्ही निबंधक किंवा उपनिबंधक किंवा सहनिबंधक किंवा माननीय सहकार न्यायालयात तुम्ही त्याच्यावर दाद मागू शकताय, पण बिनबोभाटं तुम्ही असे कुठलेही संस्थेचे आरोप दाखल करू शकत नाही.
ओके, बरं, त्यांनी खरं म्हणजे महत्त्वाचा मुद्दा जो मी फ्लॅश केला असं म्हणायला हरकत नाही की त्या सोसायटीमधल्या फ्लॅटमध्ये खूप दुर्गंधी येत होती. आता त्याचा निश्चितच त्रास त्यांना होणार नाही कारण ते तिथे राहतच नाही. तुमचं म्हणण्याप्रमाणे त्यांचा इथल्या सोसायटीच्या लोकांना निश्चितच त्याचा त्रास होत असेल. याविषयी त्यांनी कधीच का तक्रार केली नाही?
हां, आता हा मुद्दा खूप प्रमुख आहे.
हां,
आज मंगला रेसिडेन्सी सर्वश्रेष्ठ बनवण्यासाठी आज उच्च शिक्षित सगळे इथे राहतात आणि छोट्यातली छोटीसुद्धा तात्काळ कामं केली जातात. एखाद्या कोणाच्याही व्यक्तीच्या पर्सनल प्रॉपर्टीजमध्ये सोसायटीच्या अध्यक्षांनाही पावर नसतात की त्या प्रॉपर्टीमध्ये जाऊन त्यांनी एंट्री करणे. बायलॉजमध्ये, मॉडेल बायलॉजमध्ये प्रोव्हिजन ठेवलेली आहे. एखाद्या जर घरामध्ये जायचं असेल तर त्या मालकाला प्रस रस परमिशन घेऊन मग एंटरटेन करावं लागतं. तर असा अध्यक्ष किंवा सोसायटीची कोणतीही व्यक्ती त्या प्रॉपर्टीमध्ये एंट्री करू शकत नाही आणि जर केलीच तर ट्रेसपास खाली त्याच्यावर गुन्हा भारतीय आपल्या फौजदारी कायद्यानुसार दन होऊ शकतं. दुसरी गोष्ट जे काय तुम्ही त्याच्यामध्ये दाखवला तुम्ही एका व्यक्तीला, तर जी व्यक्ती ह्या सोसायटीत राहतच नाही त्या व्यक्तीला त्या सोसायटीत दुर्गंधी येत असेल हरकत नाही, आम्ही तर मान्य करतो दुर्गंधी आम्हाला येते आहे, आम्ही त्याच्यावर कित्येक दिवस आम्ही डबल मेंटेनन्स धरून साफसफाईचा भाग करतो आहे.
नाही नाही परस्पर
मी जर म्हणतो ह्याच्यावर जर त्या पार्टीला साफसफाईचा इंटरेस्ट आहे, उद्या त्या पार्टीने यावं, सोसायटीला पत्र द्यावं, पोलीस स्टेशनला पत्र द्यावं आणि आम्ही त्यांना परवानगी, त्यांचा जो काही विकासक आहे, त्यांच्या जे इंटरेस्टेड पार्टीज आहेत त्यांना आम्ही बोलवू, सात दिवसाची नोटीस काढू आणि ते साफसफाई करायला आम्ही त्यांना भाग पाडू. त्याच्यामध्ये बिल्डरही असेल, ज्याचा पार्टी इंटरेस्ट दाखवतो तेही पार्टी असतील, हे जे दाखवते तेही असतील, पण ज्यावेळी संस्थेचा आज जवळपास दोन करोड इतका मेंटेनन्स थकीत असताना आणि ह्या माझ्या पार्टीला जे तुम्ही इंटरेस्ट दाखवताय ह्याच्यावर तुम्ही जर त्यातला एक कोटी जरी मेंटेनन्स आज तात्काळ दिला तर आम्हीसुद्धा सोसायटीचे मेंबर्स आणि कायदेशीर पद्धतीनं हे जे तुमच्याकडे दाखवत आहेत त्यांना आम्ही मदत करायला तयार आहोत. त्याच्या बाबतीत कोर्टात काय स्टेटमेंट असेल, सोसायटीचं रिसीट आम्ही त्यांना द्यायला तयार आहोत, पैसे दिल्याच्या बाबी मांडायला तयार आहोत. कोर्टामध्ये ऑलरेडी ह्याच्यावर लिटिगेशन असल्यामुळे सोसायटी फक्त कायदेशीर प्रक्रिया पार पाडू शकते. त्यांची साफसफाईचा इंटरेस्ट असेल, पोलीस स्टेशन आणि सोसायटी सार्वजनिक मते त्यांना साफसफाईला परवानगी कायदेशीर प्रक्रिया पार पाडून दिल्याला आम्हाला काही नाही. पण माझी न्यायालयाला जर विनंती असेल, विनंती त्यांनी कोर्टातून एक स्टेटमेंट रेकॉर्ड करावं की ती प्रॉपर्टी साफसफाईसाठी आम्हाला परवानगी द्यावा आणि परवानगी कोर्टाने दिल्यानंतर आम्ही देईन. पण त्याच्या आधी त्याने पहिला जो सोसायटीचा जवळपास दोन करोड जवळपास मेंटेनन्स थकीत आहे तो तात्काळ जर भरला किंवा त्यातला अर्धा जरी भरला तर ते योग्य कायदेशीर क्लीन हँडनं आल्यासारखं काम होऊन जाईल.
बरं, एक गोष्ट दिसते काय, त्यांना त्यांना तुमच्या मते की बाबा ती त्यांची प्रॉपर्टी नाही असं तुमचं म्हणणं आहे, त्यांचा वाद चालू आहे काय असेल तो, परंतु सोसायटीला त्रास होतो ना. मग आता तुम्ही ते अविनाश जे म्हणतात बाबा अविनाश, म्हणजे आता इथे कोण बोललं नाही अजून की बाबा अविनाश यांची प्रॉपर्टी, मग एकतर त्यांनी ते साफ केलं पाहिजे असं तुम्हाला वाटत का?
हो,
किंवा एक मिनटं, किंवा ऐका जरा, तुम्ही जरा ऐका ना प्लीज ऐका, दोघांपैकी कोणाची तरी प्रॉपर्टी, बरं मी का म्हणतो दोघांपैकी कोणाची तरी प्रॉपर्टी आहेच, सोसायटीमध्ये ती दुर्गंधी आहे, मग एकतर अविनाश कोण असतील ते कदम, ते काय नाव त्यांचं, अविनाश कदम का
अविनाशचा मुद्दा घेऊच नको. अविनाशचा मुद्दा घ्यायचा. अविनाश शिंदे. शिंदे.
अविनाश शिंदे किंवा मग मानकामे, या दोघांपैकी तर कोणी साफ केलं पाहिजे का नाही? म्हणजे जरी बायलॉजमध्ये काही असेल तर जेव्हा स्पेशल केस असते तेव्हा महापालिका याच्यामध्ये इंटरव्हेन करू शकेल. उद्या माझ्यासारख्या त- पत्रकाराने दिली एक तक्रार केली की मला तिथे खूप दुर्गंधी येत होती, तर त्यांचं देखील कर्तव्य आहे. आणि त्यावेळी मग तुम्ही कोणाला सांगाल की ती कुणी साफ करायची नक्की?
सर्वप्रथम पत्रकार बंधू कुठल्याही कुठल्याही स्वतःच्या प्रॉपर्टीजमध्ये एंट्री करताना ती गंदगी आहे आणि तिथं इन्सिडंट झाला त्यावेळी तिथलं लोकल पोलीस आणि तिथलं फायर आणि तिथले म्युन्सिपल कॉर्पोरेशन क्रिएट होतात. त्यामुळं डायरेक्टली एखाद्या घरात गंदगी आहे असं पत्रकारांनी दाखवणं उचित नाही.
त्यांनी मला आहे ना, एक मिनटं, त्यांनी पेपर दाखवले होते. आता पाहिजे असेल तर त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत, कुठे पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केलेल्या आहेत, परत महानगरपालिकेमध्ये तक्रारी केलेल्या आहेत की तिथे आम्हाला साफसफाई करायला जायचे, ते दाखवले होते. त्या दिवशी इथे जरी किती गोंधळ झाला तरी ती मी पेपर बघितल्याशिवाय बातमी केली नव्हती. मी पाहिजे असेल तर मी त्यांच्याकडनं मागून घेईल आणि ते तुम्हाला दाखवेल, मी प्रिंट त्याच्या आहेत ना देऊन टाकेल, मी प्रिंट प्रिंट दाखवेल मी त्याच्यात.
येत येत
ते इथे भरपूर आरोप झाले की तुम्ही पेपर बघितले नाही, ते मी बघितले होते. इथे लाईव्ह कॅमेऱ्यावर बोलायला मला काय हरकत वाटत नाही त्या गोष्टीची. बोला.
ठीक आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, जर एखाद्या घरामध्ये दुर्गंधी असेल, मी तुम्हाला बायलॉजचं दिलेला नियम की ते बायलॉजप्रमाणे अध्यक्ष, सचिव ह्यांच्याकडे जर त्याची कंप्लेंट त्यांनी केली असेल तर त्या कंप्लेंटला एखादा जर ऑलरेडी कोर्ट मॅटर चालू असेल तर त्या कोर्टाच्या विनापरवानगी जर कुणी त्याच्यात हस्तक्षेप केला, आतमध्ये लॉक तोडला किंवा लो लो लॉकमध्ये छेडछाड केलं तर त्याच्यावर ट्रेसपासची सीधा केस होती.
हां हां बरोबर
त्यामुळे साफसफाईच्या नावाखाली जर उद्या काही त्याचा गैरवापर करून त्याचं जर काय झाला तर प्रेस किंवा सोसायटीचं सेक्रेटरी हे जाणीवपूर्वक त्याच्यात अडकले जाऊ शकतात.
बरोबर.
गंदगी आहे तर ती गंदगी म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि एफ आय पोलीस स्टेशन ह्याने पंचनामा प्रॉपर करून त्याच्यात एंट्री करावी आणि ते त्यांनीच मालकांनी साफ करावी.
तुम्ही हो
आम्ही सोसायटी साफ करण्यासाठी घरातली वैयक्तिक बांधील नाही.
बरं बघा, हे पत्र आहे
वैयक्तिक कोणाच्याही घरामध्ये साफसफाईचं काम हा कुठलाही सोसायटी काम करू शकत नाही. आणि इव्हन म्युन्सिपल जर उद्या केलंच तर म्युन्सिपल त्याचं पैसे त्या समोरच्या पार्टीकडून झालेला खर्च म्हणून वसूल करणार. त्यामुळं जर एखादा जर वैयक्तिक खर्च असेल तर संस्था त्याला डायरेक्टली ॲक्शन घेऊ शकत नाही.
बघा, हे ना पत्र आहे सोसायटीचं साफसफाईसाठीचं आहे ना, त्यांनी पत्र दिलेलं आहे, मंगला रेसिडेन्सीला दिलेलं आहे, अतिरिक्त सत्र न्यायालयाने त्यांना दिलेलं आहे, दिलेलं आहे. त्याच्यामध्ये विषय काय बघा, विषय मंगला रेसिडेन्सी सेक्टर चोवीस भूखंड क्रमांक तीन या इमारतीतील माझ्या ताबेकब्जात असलेल्या सदनिका व गाळ्यांची साफसफाई करण्याबाबत असं त्यांनी ते पत्र दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. आता आता मग काय, आता हे तर पत्र त्यांचं होतं, सोसायटीच्या नावाने सुद्धा पत्र येते.
हो हो मी त्याच्यावर उत्तर देतो. जर एखाद्या सोसायटीच्या अध्यक्ष सचिवांना पत्र दिलं आणि जर त्याच्यात कोर्ट मॅटर चालू असेल तर कुठलीही सोसायटी त्या प्रॉपर्टीमध्ये एंट्री करू शकत नाही.
हां
आणि जर एखादं पत्र मिळालंच म्हणून त्यांनी साफसफाई करणं हे चुकीचं आणि टोटली उद्या त्यांच्यावर केस रिव्हर्स होण्याचे पूर्ण चान्सेस त्यांना माहिती आहेत.
म्हणून हे जाणीवपूर्वक सोसायटीच्याही काही लोकांना त्याच्यात अडगळीत आणून त्यांना कुठेतरी फौजदारी को कोर्टात नांदवायचा हा प्रकार आहे.
ठीक आहे, बरं, तुमचं कळलं मला विषय.
तर आमचं सरळ स्टेटमेंट रेकॉर्ड आहे सोसायटीच्या वतीनं. तुम्ही पत्र दिलं म्हणजे काही ती काही कोर्टाचा रिझल्ट नाही.
ते नाही मला इथे ना तो विषयच मांडायचा ना. माझ्या माहितीप्रमाणे आरोग्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. आता नाही अविनाश करणार आणि नाही ते माही मानकामी करणार किंवा पैसे लागतील त्याच्यासाठी तुमच्या मनावर एखादे कोटी काय ते असेल ते ते तुम्ही भरणार नाही फुकटचे, बरोबर ना? पण याचा निश्चितच नागरिक म्हणून इथल्या सोसायटीतल्या लोकांना त्रास होईल की नाही होणार? बरं, तुम्ही कोण बोलाल काय संदर्भात? त्रास होतोय की नाही होतोय?
तर आम्ही बघू पुढच्या पुढं जेव्हा त्रास होईल ना तेव्हा आम्ही पुढची.
हो ठीक आहे, बरं, स्टेटमेंट चुकीची होऊ शकेल ते होईल तर. खरं म्हणजे ना महापालिकेला तुम्ही याच्यामध्ये इंटरव्हेन करायला पाहिजे महापालिका, कारण आरोग्य विभाग आहे ना.
मी त्याच्यावर येतो स्टेटमेंट
हां, आता आरोग्य विभाग आला, महापालिका येईल, इथे बाजूला जरी काही पडलेला असला तर त्याची जबाबदारी असते महापालिकेकडे असते.
येतो येत नाही, येतो मी रेकॉर्डवर.
ओके, बोला. तुम्हाला नाही वाटत का ते केलं पाहिजे म्हणून?
जर एखाद्या प्रॉपर्टीमध्ये काही घाण वास येत असेल, एखादा डॅमेजेस झाले असेल, तर रीतसर त्याच्यावर पोलीस स्टेशन आणि महानगरपालिकाला कळवणे हे संस्था करू शकते.
ओके, करू शकेल, बरोबर,
आजच्या तारखेला त्याचा इतका डिस्प्युटेड झालेला आहे गेल्या पंधरा वीस दिवसापासून की संस्थेच्या आमच्या अनेक सभासदांना धमकवणे, सेक्युरिटीना धमकवणे, डायरेक्टली प्रवास आतमध्ये करणे, असे डिस्प्युटेड असताना एखादा कोणीही सर्वसाधारण माणूस अशा भानगडीमध्ये किंवा कुठल्याही डिस्प्युटेड मॅटरमध्ये जाऊ शकत नाही.
पडत नाही,
आज आम्ही वैयक्तिक लॉयर जरी असलो तरी आमच्याकडे जोपर्यंत समोरून केस येत नाही तोपर्यंत आम्हीसुद्धा त्या कुठल्याही केसेसमध्ये हात घालत नाही.
पडत नाही,
कारण का अशा ह्या केसेस क्रिएट होणं सोपं असतं, पण त्या केसेस एकदा झाल्यानंतर चार चार पाच वर्ष कोर्टाच्या, पोलीस स्टेशनच्या आणि सरकारी दप्तरांच्या हेलपाटे मारणे सर्वसामान्य नागरिकांना जमत नाही. आणि जर माझ्या एखाद्या संस्थेच्या सभासदांना त्रास असेल तर नक्कीच त्याच्यासाठी सेक्शन सेवन्टी फाय आणि सेवन्टी सिक्स खाली स्पेशल जनरल बॉडी मीटिंग घेऊन त्याच्यावर काहीतरी योग्य उपाय काढण्याचे संस्थेला राईट्स आहेत. पण अशा पद्धतीनं आलं पत्र आणि लगेच कारवाई केली ही सरकारी किंवा ही शासकीय पद्धतीमध्ये अथवा सहकारी कायद्यामध्ये पद्धत कुठलीही बसत नाही.
बसत नाही.
मी माझ्या ह्या मीडियाला जे काय फ्लॅश आऊट केलेलं आहे, मी त्यांना एक बाजू चुकीची पूर्ण मांडलेली आहे. त्यावेळी त्यांनी ती चुकीची मांडलेली बाजू सत्य काय आहे ही घटना सगळ्या लोकांच्या समोर आणावी आणि संस्थेची कशी आज नावारूपाला आलेली संस्था सभासदांच्या रो जे काबड कष्टातून मिळालेल्या पैशातून मेंटेनन्स करून आज सर्वोत्तम सोसायटी असलेली दाखवण्याचा मीडियाने पूर्ण प्रयत्न केला पाहिजेत आणि संस्थेला कुठेतरी एक वय म्हणजे वाईट वळ लागायच्या पद्धत सुरुवात होते.
हो,
तात्काळ मीडिया कुठल्याही नी इथून पुढे करू नये अशी मी मीडियालाही आणि संस्थेच्या इतर लोकांनाही ही अशी कायदेशीर झाली तर कायदेशीर बाजू मांडणे आमचा अधिकार आहे आणि तो इथून पुढेही आपण मांडत राहू.
बरं बघा, एक गोष्ट तर मी सुरुवातीलाच कबूल करतो की खरोखर सोसायटी म्हणजे जे आता ज्याच्यामध्ये खरोखर लोकं राहतात किंवा तुम त्यांचे इंटरेस्ट अतिशय सुंदर आहे. मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो ना, अजूनही बोलतोय, जिथे खरोखरच लोक राहत आहेत तिथल्या साफसफाईबाबत, तिथल्या दर्जाबाबत कुठेही वाद नाही, ते अतिशय सुंदर आहे. वाद किंवा प्रॉब्लेम कुठे आहे की जिथे दुर्गंधी आहे ती. आता सोसायटीच्या कायद्यात काय बसतं किंवा नाही बसतं हा जरी वेगळा विषय झाला तरी देखील ती दुर्गंध येते हे नाही येत असं इथे कोणी बोलेल असं मला वाटत नाही. त्यासाठी त्याच्यावर कुठली तरी उपाययोजना केली पाहिजे. मी असं म्हणत नाही की सोसायटीनं स्वतःच्या पैशात ती केली पाहिजे, परंतु एखादी एखादा बा बा बाहेर जर माहीत पडलेला असला, आता तो कोणी उचलायचाच नाही, कारण ते लिटिगेशन होतील, त्याच्यानंतर मी आडेल असं चालत नाही ना. त्यासाठी एक त्रयस्थ अथॉरिटी असते ना, म्हणजे महानगरपालिका असेल, त्या भागातली कुठली कुठली अजून एखादी अथॉरिटी असेल तर ती असते. आणि ह्याच पद्धतीनं गावाचं उदाहरण घ्या ना तुम्ही, गावाचा एखादा डिस्प्युटेड एरिया आहे आणि त्या गावामध्ये प्रचंड घाण साचलेली आहे, जागेचा डिस जागेचा प्र जागेच्या विषयी वाद आहे, परंतु जागेच्या विषयीचा वाद असल्यानंतर कुणीच तिथे साफसफाई करायचं असं होत नाही. एखादी बिल्डिंग घ्या, पडायला आलेली आहे, त्या बिल्डिंगचा वाद आहे, ते प्रॉपर्टी त्या प्रॉपर्टीचा दावा चालू आहे, परंतु ती बिल्डिंग पडायला आल्यानंतर माझा वाद आहे माझा वाद आहे म्हणून तिथे दुर्लक्ष केलं तर बाजूचा माणूस ती बिल्डिंग पडून कोसळून मरेल ना. त्यावेळी महानगरपालिका ते डिस्प्यूट बाजूला राहतो, ते कोर्ट कचेरी सगळी बाजूला राहते, महानगरपालिका त्यांना नोटीस देते, बाबा तुम्ही ती पाडा, अन्यथा ती सगळी जबाबदारी त्यांच्यावर येते. अशाच पद्धतीनं माझं असं म्हणणं आहे की जर ती दुर्गंधी होत असेल, यांना जरी वाटत असेल की आमचं बघून घेऊ तर ते बघून घेऊ, ते त्यांनी लेखी द्यावं तसं की आमचं आम्ही बघून घेऊ की महापालिका वगैरे, ते तसं होत नसतं. ते साहेब आहेत, त्यांना माहिती आहे ही गोष्ट. माझी रिक्वेस्ट आहे की खरोखरच मंगला रेसिडेन्सी अतिशय सुंदर आहे, सगळं मान्य आहे, त्यांचा वाद आहे कोर्टातला मान्य आहे, परंतु साफसफाईच्या विषयी तुम्ही कुठली तरी पावलं या ठिकाणी घेतली पाहिजेत असं मला वाटतं. या उपर जर कोणाला काय बोलायचं असेल तर निश्चितच बोला.
एक शेवटचं स्टेटमेंट, मंगला रेसिडेन्सीमध्ये ऑलरेडी वेगवेगळ्या कोर्टातनी केसेस चालू आहे, ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये मॅटर चाललेले आहेत, बिल्डर गाववाले ह्यांचा डिस्प्युटेड आहे.
हां,
अशी सर्व घटना असताना आमची जवळपास दोन करोड संस्थेचे थकीत मेंटेनन्स असताना संस्थेचे संचालक आपला वेळ पैसा वापरून सोसायटी चांगल्या पद्धतीनं करत असताना त्याच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचं लिकेज आहे किंवा काहीतरी वैयक्तिक स्वरूपाचं साफसफाई नाही म्हणून जर त्याच्या केसमध्ये आपण जाणीवपूर्वक इन्व्हॉल्वमेंट व्हावं असं कुठल्याही पद्धतीमध्ये नाही आहे. पत्रकारांनी माझ्या दोन गोष्टीला रिस्पेक्ट द्यावा. वैयक्तिक प्रॉपर्टी ही वैयक्तिक असते, कधीही त्यातली साफसफाई करण्याचे राईट्स दुसऱ्याला ट्रान्सफर होऊ शकत नाहीत. आणि जर करायची झाली असेल आणि एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्याच्यावर फायर डिपार्टमेंट, महानगरपालिका, पोलीस स्टेशन ही त्याला जबाबदार असते. संस्था जर त्या बाकीच्या शासकीय विभागानं त्यांना परवानगी दिली तर नक्की सोसायटीसुद्धा त्याच्यामध्ये हंत हस्तक्षेप करू शकते. पण जाणीवपूर्वक एखाद्या कोर्टात न्याय चालू असताना अशा पद्धतीनं त्या कोर्टाचा अवमानना होईल, एखाद्या पार्टीला त्याचा डिस्प्यूट होईल आणि जी केस चालू आहे त्याच्यामध्ये सोसायटी कुठेही पार्टी नाही, तर तुम्ही त्या समोरच्या पार्टीला विचारणं गरजेचं होतं की जर अशी तुम्हाला वाटते ही साफसफाई आहे तर तुमच्या केसमध्ये तुम्ही एक स्टेटमेंट रेकॉर्ड करून कोर्टाकडनं परमिशन घेऊन जर ते खोललं असतं तर आम्हालाही आनंद झाला असता.
बरोबर आहे. मी
ही सर्व पद्धत सोडून एखाद्याचं लॉक तोडणे, सेक्युरिटीला दमदाटी करणे, चेअरमन अध्यक्षांना जबरदस्ती करणे आणि पत्रकाराचा गैरवापर करून जर तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीचं मार्केटमध्ये फ्लॅशिंग करणे आणि एखाद्याच्या संस्थेची बदनामी करणे हे चुकीचं झालेलं आहे. ही संस्थेची आज प्रतिष्ठा जी मिळवलेली आहे त्याच्यासाठी अनेक सभासदांचं आणि सोसायटीच्या कमिटी मेंबरचा हक्क आहे, अधिकार आहे आणि त्यांनी कर्तव्य पार पाडलेलं आहे. तरी पत्रकारांनी इथून पुढे अशी बाजू मांडताना त्या संस्थेची काय त्याच्यामुळे काय नुकसान होईल याचंही गांभीर्य आणि कोर्टाचा रिस्पेक्ट ठेवावा ही मी आपल्याला ह्या सगळ्यांच्या समोर सांगतो. आणि अशा पद्धतीचं न्यूज फ्लॅश करू नये हेही मी त्या न्यूज रिपोर्टरना आदेश किंवा विनंती किंवा आणि सोसायटीचे एक सभासद नागरिक म्हणून आपल्याला विनंती करतो.
बरं बघा, सर्व बाजू आपण ऐकलेले, निश्चितच त्यांचा अधिकार आहे आमच्याविषयी बोलण्याचा. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसर आर्टिकल एकवीस तुम्हाला स्वातंत्र्य देत असते सगळ्या बोलण्याचं आणि निश्चितच त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. परंतु असं असलं तरी ही सगळी मागची व्हिडिओ पहा तुम्ही आणि ही व्हिडिओ पहा, त्यातली कुठली गोष्ट तुम्हाला योग्य वाटते आणि प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.